नमस्कार. इकडे घरामध्ये निरूपा, देविका आणि पंकज तिघेही असतात आणि आता तिथे सुधाकर गायकवाड येतात आणि ते म्हणतात, तुम्ही तिघंही आत्ताच्या आत्ता सत्याची माफी मागा. तेव्हा निरूपा म्हणते, काही झालं तरी मी माफी मागणार नाही. आणि पंकजला सांगतात, पंकज माफी माग. आता पंकज सत्याची माफी मागतो. आता सर्वजण निघून गेल्यावर निरूपा, देविका आणि पंकज तिथेच असतात. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज तुला काय गरज होती त्या पनवतीची माफी मागायची? तेवढी त्याची लायकी आहे का तू माफी मागण्याची? एका मॅनेजरने एका गाडी पुसणाऱ्या माणसाची माफी मागायची, तुला तरी पटतं का ते? तेव्हा निरूपा म्हणते, देविका हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे. तू जर त्याला टीप दिली नसतीस ना तर आज हे माझ्यावर एवढे चिडले नसते. कधी नाही ते यांनी आज माझ्यावर आवाज चढवला आहे, एवढे चिडले आहेत, मला नको नको ते बोलले ते फक्त तुझ्यामुळे. आता देविका म्हणते, आई मी काय केलंय? तुम्ही सुद्धा मजा घेतच होतात ना, तुम्ही सुद्धा त्याला काय काय बोलतच होतात, डिलिव्हरी बॉय डिलिव्हरी बॉय, आणि माझ्यावर काय तुम्ही सगळं ठेवताय? तेव्हा आता निरूपाला राग येतो. निरूपा देविकाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, सासूवर आवाज चढवतेस, लाज नाही वाटत तुला? पंकज हिला सांगून ठेव, मी सासू आहे हिची, हिची मैत्रीण नाही आहे माझ्यावर आवाज चढवायला. तुझ्याशी कशी वागते ती मी बघते. नाही नवऱ्याचा मान ठेवत नाही, नवऱ्याला काही महत्त्व देत, तसं माझ माझ्या बाबतीत केलंस ना तर याद राख. आता देविका रागाने तिथून निघून जाते. आता पंकज म्हणतो, आई काय केलंस हे? तेव्हा निरूपा म्हणते, तू गबे फुकट्या, स्वतःच्या खिशात नाही पैसे आणि पावभाजी ऑर्डर करतोय, आधी काम करायला शिक, चल जा तू पण, मला कुणी शिकवायचं नाही, मी या घरची मालकीण आहे. आणि पंकजला पण ती तिथून हाकलून देते. पंकज बेबी बेबी करत देविकाच्या मागे येतो. आता देविका म्हणते, पंकज आज तुझी आई ना खूप चुकली आहे, तिने माझ्यावर हात उचलला, काय गरज होती तिला माझ्यावर हात उचलायची?
सची.
त्याला डिलिव्हरी बॉय ती सुद्धा म्हणत होती आणि तिचं चुकलंच आहे, तिने तिला त्याला नको नको ती बोलली, मी तर फक्त टीपच दिली. तेव्हा पंकज म्हणतो, जाऊ दे ना आता, आता इथून पुढे आपण पावभाजी ऑर्डर नाही करायची, जाऊ दे. त्यानंतर लगेच देविका म्हणते, आणि काय रे पंकज, तुझ्याकडे पावभाजीचे द्यायला सुद्धा पैसे नाही, तू पैसे ते माझ्याकडे मागतोस? अरे मी दिले पैसे, तू नक्की जॉबला जातोस की नाही? आता पंकजची ततपप होते, त्याला काय बोलायचं समजत नसतं. तो म्हणतो, अगं जातो ना मी जॉबला. तेव्हा देविका म्हणते, जातोस मग तू पावभाजीचे पैसे का नाही भरलेस? दे, मी पैसे भरले ना तीनशे रुपये, आत्ताच्या आत्ता मला माझे तीनशे रुपये दे. तेव्हा पंकज म्हणतो, बेबी असं काय करतेस, तू आणि मी वेगळे आहोत काय? तुझे पैसे काय माझे पैसे काय, सगळे एकच पैसे ना, मी देतो तुला नंतर हां. तेव्हा देविका म्हणते, पंकज मला ना तुझं काही समजत नाही. आणि ती पंकजला ढकलून देते आणि जाऊन बेडवर झोपते. इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू काही झालं ना तरी मला ना हे आपलं घर लवकर सोडवायचं आहे, हे कर्ज एकदाचं फिटलं ना की काही टेन्शन नाही. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, आपल्याला त्यासाठी अजून मेहनत घ्यावी लागणार आहे. सत्या म्हणतो, अगं आपणच घेऊन काय फायदा आहे, जिने कर्ज घेतलं त्यांनी सुद्धा नको का मेहनत घ्यायला, सगळं आपल्यावरच, सगळं आपणच बघायचं, घरातलं बाहेरचं, आणि हे फुकटे आयतं खाणार. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ दे ना, शेवटी ती पण आपल्याच घरातली माणसं आहेत ना. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू तू सगळ्यांची किती काळजी करतेस ग, पण निरूपा तुला एकही गोष्ट अशी सोडत नाही की जी तुला टोमणा मारत नाही, तुला वाईट बोलत नाही. प्रत्येक गोष्ट तुला वाईट बोलते, तुला नको नको ते बोलते, तरी तू सगळं सहन करतेस. खरंच तुला ना सॅल्यूट आहे माझा. आणि दोघंही एकमेकांना मिठी मारतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.